खुशखबर, अखेर लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. आता लाडक्या बहिणींची अक्षय तृतीया गोड होणार असून आता सकाळपासूनच वितरण सुरू झाले आहे. आता लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे 1500 रुपये, मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये, म्हणजेच की आता हप्त्याचे 3000 रुपये बँक अकाउंटवरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये आता 13 जिल्ह्यांचा समावेश आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता. आता सर्वात आधी जिल्ह्यांची यादी देखील जाहीर झाली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 13 जिल्ह्यातील महिलांना आता हप्त्याचे वाटप करण्यामध्ये येणार आहे. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे 1500 रुपये, मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये असे एकूण आता 3000 रुपये लाडक्या बहिणींच्या बँक अकाउंटवरती आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये म्हणजेच की सर्वात आधी आता 13 जिल्ह्यातील महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे, कारण की आता पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील 13 जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. सोबतच आता सर्वात आधी दोन बँकेमध्ये पैसे जमा होणार आहेत. जर तुमचे देखील या दोन बँकेमध्ये अकाउंट असेल तर तुम्हाला देखील आता सर्वात आधी पैसे मिळणार आहेत. म्हणजेच की तुम्हाला देखील आता एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये असे एकूण आता तुम्हाला देखील सर्वात आधी एकूण 3000 रुपयांची रक्कम थेट तुमच्या बँक अकाउंटवरती जमा करण्यामध्ये येणार आहे. हा देखील आता राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. त्याचबरोबर आता लाडक्या बहिणींना अक्षय तृतीयेचं देखील आता गोड गिफ्ट मिळणार आहे. या ठिकाणी फक्त स्क्रीनवरती लक्ष द्या. आता राज्य सरकारचा अतिशय महत्त्वाचा या ठिकाणी निर्णय झालेला असून आता लाडक्या बहिणींना एक गिफ्ट देखील मिळणार आहे. आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या 10व्या आणि मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 3000 रुपये आता जमा करण्यामध्ये येणारच आहेत. मात्र त्यासोबत आता लाडक्या बहिणींना एक गिफ्ट मिळणार आहे, ते म्हणजेच की आता एप्रिल महिन्याच्या 10व्या आणि मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 3000 रुपये आता तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. त्यासोबतच आता तुम्हाला गॅस सिलेंडर योजनेचे देखील 830 रुपये आता तुम्हाला मिळणार आहेत. या ठिकाणी आता स्क्रीनवरती लक्ष द्या. एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे 1500 रुपये, त्याचबरोबर मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये असे एकूण आता 3830 रुपये तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. हा देखील आता लाडक्या बहिणींना दिलासा देणारा निर्णय पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता राज्य सरकारचा अजून एक महत्त्वाचा निर्णय झालेला आहे, तो म्हणजेच की आता लाडकी बहीण योजनेचा म्हणजेच की आता हप्त्याचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला दोन महत्त्वाचे काम करावे लागणार आहेत. तर मग आता कोणते दोन महत्त्वाचे काम केल्यानंतर तुम्हाला एकूण 3830 रुपयांचा लाभ होणार आहे. त्याचबरोबर आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या 13 जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे आणि सर्वात आधी कोणत्या दोन बँक अकाउंटवरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे, सविस्तर असे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती लक्ष द्या. अपडेट अशा प्रकारे आलेले आहे की आता लाडक्या बहिणींना अक्षय तृतीयेचं गोड गिफ्ट मिळणार आहे, कारण की आता अक्षय तृतीया देखील जवळ आली असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. कारण की आता या महिन्याचा हा शेवटचा आठवडा असल्यामुळे आता टप्प्याटप्प्याने राज्यातील महिलांच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता अक्षय तृतीया असल्यामुळे आता राज्यातील महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. अखेर आता हप्ता वाटपास देखील सुरुवात झालेलीच आहे. सरकारचा देखील लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाचा निर्णय पाहायला मिळत आहे. आता पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील 13 जिल्ह्यातील महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे, कारण की आता जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून यामध्ये आता पहिल्या टप्प्यामध्ये 13 जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे 1500 रुपये, मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये असे एकूण आता 3830 रुपये पहिल्या टप्प्यामध्ये आता 13 जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. त्याचबरोबर आता हे कोणते 13 जिल्हे असणार आहेत, सविस्तर जिल्ह्यांची नावे देखील मी पुढे सांगणार आहे, त्याकरिता फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर आता सर्वात आधी दोन बँक अकाउंटवरती पैसे जमा करण्यामध्ये येणार आहेत. जर तुमचे देखील या दोन बँकेमध्ये अकाउंट असेल तर तुम्हाला देखील आता सर्वात आधी पैसे मिळणार आहेत, म्हणजेच की तुम्हाला देखील आता सर्वात आधी एकूण 3830 रुपयांचा लाभ होणार आहे. तर मग आता ह्या दोन बँका कोणत्या असणार आहेत ते आपण सविस्तर पाहूयात. तर आता पहिली जी बँक आहे ती आहे SBI. जर आता तुमच्या देखील या बँकेमध्ये अकाउंट असेल तर तुम्हाला देखील सर्वात आधी एप्रिल महिन्याच्या हप्त्याचे तसेच मे महिन्याच्या हप्त्याचे आणि गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये असे एकूण आता सर्वात आधी तुम्हाला देखील गॅस सिलेंडर योजनेचे आणि हप्त्याचे 3830 रुपये मिळणार आहेत, जर तुमचा देखील SBI बँकेमध्ये अकाउंट असेल. आता दुसरी जी बँक आहे ती म्हणजेच आता पोस्टाची बँक. पोस्ट या ठिकाणी स्क्रीनवरती लक्ष द्या. आता पोस्टाचं जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला देखील आता सर्वात आधी हप्त्याची रक्कम ही मिळणार आहे. त्याचबरोबर आता राज्य सरकारचा अजून एक महत्त्वाचा निर्णय झाला आहे, या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता. आता लाडकी बहीण योजना म्हणजेच की लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असून एप्रिल महिन्याच्या हप्त्याचे 1500 रुपये, मे महिन्याच्या हप्त्याचे 1500 रुपये आणि गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये आता तुमच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचनुसार आता राज्य सरकारचा अजून एक महत्त्वाचा या ठिकाणी निर्णय झालेला आहे, फक्त स्क्रीनवरती लक्ष द्या. आता राज्य सरकारने महत्त्वाची माहिती दिली असून आता हप्त्याचा म्हणजेच की एप्रिल महिन्याच्या हप्त्याचे 1500 रुपये, मे महिन्याच्या हप्त्याचे 1500 रुपये आणि गॅस सिलेंडर योजनेच्या 830 रुपयांच्या लाभासाठी तुम्हाला आता दोन महत्त्वाचे काम करावे लागणार आहेत. हे जर दोन महत्त्वाचे काम तुम्ही केले तरच तुम्हाला आता हप्त्याचा लाभ म्हणजेच की एकूण 3830 रुपयांचा लाभ हा मिळणार आहे. तर मग आता कोणते दोन महत्त्वाचे काम आहेत ते आपण सविस्तर पाहूयात. आता या ठिकाणी स्क्रीनवरती लक्ष द्या. पहिलं जे महत्त्वाचं काम आहे ते म्हणजेच की तुम्हाला आता eKYC करावे लागणार आहे. फक्त स्क्रीनवरती लक्ष देत चला. जर तुम्ही eKYC केले तरच तुम्हाला आता हप्त्याचा लाभ हा देण्यामध्ये येणार आहे. राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय पाहायला मिळत आहे.
त्याचबरोबर आता दुसरं जे महत्त्वाचं काम असणार आहे ते म्हणजेच की तुमचं जे आधार कार्ड आहे, या ठिकाणी स्क्रीनवरती पहा आधार कार्ड. आता तुमचं आधार कार्ड ते तुम्हाला बँक खात्याशी लिंक करून घ्यायचं आहे. हे दोन महत्त्वाचे काम केल्यानंतरच तुम्हाला आता हप्त्याची रक्कम म्हणजेच की एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे 1500 रुपये प्लस मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये प्लस आता गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये. आता याचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला दोन महत्त्वाचे काम करावे लागणार आहेत. पहिलं काम म्हणजे तुम्हाला eKYC करावे लागणार आहे आणि दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुम्हाला मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्यायचं आहे. हे दोन काम केल्यानंतरच तुम्हाला आता इथून पुढे हप्त्याची रक्कमही मिळणार आहे. आता लाडक्या बहिणींना असा प्रश्न पडला असेल की गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेच्या 830 रुपयांच्या लाभासाठी कोणते महत्त्वाचे काम करावे लागणार आहे. तर आता लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची माहिती म्हणजेच की आता गॅस सिलेंडर योजनेच्या 830 रुपयांच्या लाभासाठी तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्हाला नोंदणी करायची आहे. ही नोंदणी केल्यानंतर तुम्हाला देखील आता गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये मिळणार आहेत. म्हणजेच की आता हप्त्याचे एकूण 3000 रुपये आणि गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये असे एकूण आता 3830 रुपये आता तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. त्याचबरोबर आता राज्य सरकारचा अजून एक मोठा निर्णय झालेला आहे, तो म्हणजेच की आता काही लाडक्या बहिणींना फक्त 500 रुपयांचाच हप्ता मिळणार आहे. तर मग आता कोणत्या लाडक्या बहिणींना फक्त 500 रुपयांचाच हप्ता मिळणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. या ठिकाणी आता लक्ष द्या. आता ज्या लाडक्या बहिणी PM किसान योजना तसेच नमो किसान योजनेचा लाभ घेत असतील अशा लाडक्या बहिणींना आता फक्त 500 रुपयांचाच हप्ता मिळणार आहे. म्हणजेच की इतर कोणत्याही योजनांचा जर लाडक्या बहिणी लाभ घेत असतील, जसं की PM किसान योजना आणि नमो शेतकरी योजना या दोन योजनांचा जर कोणत्या महिला लाभ घेत असतील तर अशा महिलांना फक्त आता 500 रुपयांचाच हप्ता मिळणार आहे. मात्र इतर महिलांना आता 1500 रुपये म्हणजेच की एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे 1500 रुपये, त्याचबरोबर मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये आता जमा होणार आहेत. मात्र PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचा जर कोणी लाभ घेत असेल तर अशा लाडक्या बहिणींना फक्त आता 500 रुपयांचाच हप्ता हा देण्यामध्ये येणार आहे. तर मग आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या 13 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना हप्त्याची रक्कम ही मिळणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. आता पहिला जो पात्र जिल्हा आहे तो आहे पुणे, त्यानंतर बीड, जालना, या ठिकाणी फक्त स्क्रीनवरती लक्ष द्या, तसेच अकोला, बीड झालं, तसेच धुळे. आता या 5 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना देखील सुरुवातीला रक्कम मिळणार आहे. पुणे असेल, बीड असेल, अकोला, धुळे आणि जालना जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे 1500 रुपये, त्याचबरोबर मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये असे एकूण आता किती 3830 रुपये आता वाटप करण्यामध्ये येणार आहेत. त्यानंतरचा पात्र जिल्हा आहे तो आहे जालना. या ठिकाणी स्क्रीनवरती लक्ष द्या.
नंदुरबार. आता या दोन जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर धाराशिव. आता या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यानंतरचा पात्र जिल्हा आहे गोंदिया. गोंदिया या ठिकाणी स्क्रीनवरती लक्ष द्या, गोंदिया. आता गोंदिया जिल्ह्याचा जर विचार केला तर गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये आणि 10व्या आणि 11व्या हप्त्याचे एकूण 3000 रुपये आता वाटप करण्यामध्ये येणार आहेत. त्यानंतरचा पात्र जो जिल्हा आहे तो फक्त स्क्रीनवरती पाहत चला, मुंबई. मुंबई, पालघर असेल, त्याचबरोबर ठाणे देखील जिल्ह्याचा समावेश आहे. या देखील 3 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये या ठिकाणी स्क्रीनवरती पहा आणि हप्त्याचे 3000 रुपये आता वाटप करण्यामध्ये येणार आहेत. त्यानंतरचा जो पात्र जिल्हा आहे तो फक्त स्क्रीनवरती लक्ष द्या. आपण जिल्ह्यांची यादी पाहत आहोत. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. सध्या जर पाहायला गेलं तर आता आणि राज्यातील 13 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. तसेच आता यामध्ये अहिल्यानगर देखील जिल्ह्याचा समावेश आहे. अहिल्यानगर देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यानंतरचा पात्र जिल्हा आहे भंडारा, वर्धा असेल, या देखील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर नागपूर, नाशिक. आता या 13 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.